नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठे खिंडार, बडा नेता शरद पवार यांच्या गळाला. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर आता समस्त महाराष्ट्राला विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. राजकीय पक्षांनी देखील या निवडणुकीच्या अनुषंगाने आपली तयारी चालू केली आहे. दुसरीकडे नेते मंडळींना आपल्या मतदारसंघात लोकांशी गाठीभेटी वाढल्या आहेत, तर काही नेते तिकीट मिळवण्यासाठी वरिष्ठांची मनधरणी करण्याचा प्रयत्नात आहेत. काही नेते आपले राजकीय सोय बघून पक्षबदल करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अशा या परिस्थितीत कोल्हापुरातील राजकीय घडामोडींनाही वेग आला आहे. कोल्हापुरातील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठे खिंडार पडण्याची शक्यता आहे. येथील अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे नेते प्रदेश तथा प्रदेशाध्यक्ष तथा कोल्हापूर जिल्हाध्यक्ष AY Patil यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश कर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे. कोल्हापुरात तशा हालचाली देखील सुरू झाल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात अजित पवार गटाला मोठे खिंडार पडण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाचे कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष AY Patil यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. शरद पवार यांनी अलीकडच्या काळात दोन वेळा कोल्हापूरचा दौरा केला. या दोन्ही दौऱ्यात AY Patil यांचा सहभाग होता. AY पाटलांच्या भेटीनंतर ते शरद पवार यांच्यासोबत जाण्यावर शिक्कामोर्तब झाल्याचं म्हटलं जात आहे. मित्रांनो, असं जर झालं तर हा अजित पवार यांना सर्वात मोठा धक्का बसणार आहे. या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.